दसरा मेळाव्याचं ठिकाण आहे ते खरं तर बदललेलं पाहायला मिळालं होतं आणि त्याच वेळेस खरं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक वेगळं आवाहन देखील आहे ते केलेलं होतं, ते म्हणजे मदतीचं तोरण हे शिवसेनेचं धोरण अशा पद्धतीचं एक आव्हान आहे ते केलं होतं. आणि त्यानंतरून खरं तर आज नेस्को या ठिकाणी हा दसरा मेळावा आहे तो पार पडतो आणि त्याचबरोबर एक मदत देखील आहे ती पूरग्रस्त जे मराठवाड्यातील शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी पाठवणार आहेत. विशेष करून जर बघितलं असेल तर हे 10 ते 15 हे सगळे ट्रक आहेत ते लागलेले पाहायला मिळत आहे. मदतीचा हात एकनाथ अशा पद्धतीचं देखील आहे ते पोस्टर या ठिकाणी लावलेलं आहे आणि हे पूरग्रस्तांसाठी हे खरं तर सगळे ट्रक्स आहे ते जाणार आहेत. आणि यासाठीच विशेष करून यावेळेस खरं तर शिवसेनेचे मेळावे आहेत ते खरं तर आझाद मैदान या ठिकाणी होत असतो, मात्र यावेळेस हे ठिकाण देखील आहे ते बदललेलं आहे. पावसाचं सावटामुळे खरं तर हे ठिकाण बदललेलं आहे आणि त्यानंतरून हे मदतीचे ट्रक आहेत ते आता हे मराठवाड्यामध्ये आहेत ते रवाना होताना पाहायला मिळणार आहे, कारण की यावेळेस पूरग्रस्त भाग आहे आणि या पूरग्रस्तांना मदत म्हणून खरं तर दसरा मेळाव्याचं ठिकाण बदललं आणि त्यानंतरून ही घोषणा देखील केली होती आणि त्या घोषणेनंतरून आता हे मदतीचे ट्रक आहेत ते आता मराठवाड्यामध्ये जाताना पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमितसह गणेश कडे, Saam TV Marathi, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.